जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मौजे काझड, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे भव्य दिव्य हर्षुभाऊ केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या मौजे काझड मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून काही नामवंत नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पळताना पाहायला मिळणार हे आता आपण पाहूया. आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाच्या नावाने 3 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 2मध्ये, गट क्रमांक 39मध्ये तास क्रमांक 1मध्ये व गट क्रमांक 33मध्ये तास क्रमांक 6मध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पैलवान अभिजित भैया पवार यांचा सर्जा आपल्याला गट क्रमांक 4मध्ये किंवा गट क्रमांक 33मध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. खांडसकरांच्या बाळ्याच्या नावाने देखील 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 3मध्ये व गट क्रमांक 24मध्ये तास क्रमांक 1मध्ये. तर मित्रांनो, खांडसकरांचा बाळ्या आपल्याला गट क्रमांक 5मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. साखरवाडीच्या बावऱ्याच्या नावाने देखील 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 4मध्ये व गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 7मध्ये. तर मित्रांनो, साखरवाडीचा बावरे आपल्याला गट क्रमांक 6मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. शेवाळ्याबांच्या पाखऱ्याच्या नावाने देखील 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 7मधून व गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 8मधून. तर मित्रांनो, शेवाळ्याबांचा पाखरे आपल्याला गट क्रमांक 13मध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. खडकवासलाकरांचा बुलेट आपल्याला गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. मोरगावकरांचा भोळा शंकर आपल्याला गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 6मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. लोणंदकरांचा भवरे आपल्याला गट क्रमांक 28मध्ये तास क्रमांक 9मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. बोपर्डीकरांचा लाडू आपल्याला गट क्रमांक 33मध्ये तास क्रमांक 2मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. शाकीर पठाण यांच्या नावाने देखील 3 चिठ्ठ्या निघाल्यात. गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 1मध्ये, गट क्रमांक 37मध्ये तास क्रमांक 7मध्ये व गट क्रमांक 38मध्ये तास क्रमांक 2मध्ये. तर मित्रांनो, या तिन्हीपैकी एका गटामध्ये आपल्याला सम्राट किंवा शाकीरभाई यांचा राजा आपल्याला पळताना पाहायला मिळू शकतो. मुरुमकरांच्या सुंदरच्या नावाने देखील 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 39मध्ये तास क्रमांक 8मध्ये व गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 4मध्ये. तर मित्रांनो, मुरुमकरांचा सुंदर आपल्याला गट क्रमांक 21मध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ ढुमा यांच्या द्वादशम हिंदकेसरी बकासूरच्या नावाने देखील गट क्रमांक 44मध्ये तास क्रमांक 3मधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे बकासूर आपल्याला गट क्रमांक 44मध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर आपल्याला गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे.
आपल्या सर्वांचा लाडका उर्मिलाताई यांचा अर्जुन आपल्याला गट क्रमांक 26मध्ये किंवा गट क्रमांक 36मध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. सुभाष दादा मांगडे यांच्या सप्तहिंद केसरी सुंदरच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्यात. गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 3मध्ये व गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 8मध्ये. तर मित्रांनो, सुंदर बॉस आपल्याला गट क्रमांक 21मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. अमित भडाये यांचा वादळ आपल्याला गट क्रमांक 32मध्ये तास क्रमांक 3मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. शाकीरभाई यांचा चिमणे आपल्याला गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 4मध्ये किंवा गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 3मध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.